amravati च्या गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. तपोवन भागातील यादव यांच्या घरातून सकाळी 55,000 रुपयांची रोकड आणि तांब्याचे गुंड घेऊन एक अज्ञात चोरटा फरार झाला होता. मात्र गाडगेनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश दहातोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Chopde यांनी तातडीने सूत्र फिरवीत अवघ्या एका तासाच्या आत आरोपीला जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. या कामगिरीमुळे आनंदित झालेल्या यादव आणि त्यांच्या मित्रमंडळींनी गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून ठाणेदार दहातोंडे यांचा सत्कार करत पोलिसांच्या या तत्पर कारवाईचे अभिनंदन केले आहे. पोलिसांनी केवळ एका तासात चोरट्याला पकडून आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. सध्या पोलिसांनी आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्याची पुढील कारवाई सुरू केली आहे.
माझं नाव मयूर प्रकाश यादव. घटना ही आहे की जसं चोरी झाली ती माझ्या दूध डेअरीमध्ये, तर चोरट्यांनी जसा की आपले जेबमधले 55,000 रुपये हे केलते आणि पाण्याचा मोठा घडा चोरी केलता आणि गाडीचा पेट्रोल. तर ही घटना रात्री आपल्या 19 मिनिटांनी झाली, 3 वाजून 19 मिनिटांनी. आणि मी सकाळी कंप्लेंट केली 9:30-10 वाजता. तर एका तासाच्या आत आरोपी जप्त करण्यात आलेला आहे. आणि मला खूप चांगलं हे वाटलं गाडगे साहेबांमुळं की मला एका तासात पूर्ण पूर्ण रिझल्ट भेटलेला आहे.
फिर्यादी आहेत मयूर प्रकाश यादव. त्यांच्याकडे रात्री उशिरा एक चोरी झालेली होती आणि चोरी झाल्यानंतर ते आमच्याकडे सकाळी सकाळी पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी आम्हाला माहिती दिली की त्यांच्या घरातील जे भांडे होते आणि 55,000 रुपये कॅश होती चोरीला गेलेली आहे. त्याप्रमाणे आमचे डीबीचे जे अंमलदार आणि अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये PSI Chopde, head constable Bharat Wankhede आणि त्यांची टीम ही तात्काळ आरोपीच्या शोधकामी रवाना झाले आणि एका तासाच्या आत त्यांनी आरोपीला अटक केली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली आहे आणि गुन्ह्यातील मुद्देमाल कुठे ठेवलेला आहे याबाबत सुद्धा संपूर्ण माहिती आम्हाला दिलेली आहे.